ओला चालकाला लुटणाऱ्या तिघा सराई चोरट्यांना मानपाडा पोलिसांनी ठोकल्या बेड्या कल्याण ग्रामीण परिसरातील काटई नाका येथे ओला चालकाला लुटणाऱ्या तीन सराई चोट्यांना मानपाडा पोलिसांनी आज एकोणतीस जानेवारी रोजी संध्याकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास अटक केली आहे शाफिक खान अमन तौकीर अहमद अंसारी आमन शौकत जमादार अशी या सराई चोट्यांची नावे आहेत त्यांनी याआधी अशा प्रकारचे काही गुन्हे केले आहेत का के याचा या तपास पोलीस करत आहेत त्यांच्याकडून चोरलेला मुद्देमाल हस्तगत करण्यात पोलिसांना यश आले आहे तीस डिसेंबरला मानपाडा पोलीस स्टेशनला एक रॉबरीचा गुन्हा दाखल आहे याच्यामध्ये ओला ड्रायव्हर सचिन साव ह्याची ओला गाडी व त्याचा मोबाईल रोख रक्कम पंधराशे रुपये आणि ए टी एम कार्ड ड्रायव्हिंग लायसन्स वगैरे असं ड्रायवरला त्या ठिकाणी उतरून धाक दाखवून सदरची गाडी आणि कि की किमतीऐवज जवळजवळ दोन लाख एकवीस हजार पाचशे रुपयाचा आरोपींनी लुटून नेलेला होता आणि ती गाडी मुंब्रेच्या भागात सोडलेली होती आ, पे वनमाने आणि त्यांची डी बीची टीम यांनी गेल्या दहा पंधरा दिवस अहोरात्र मेहनत करून या आरोपींना जेरबंद केलेले आहे आरोपी, के आरोपी शरीफ खान दुसरा आरोपी आमन अन्सारी आणि तिसरा आरोपी आमन शौकत जमादार हे तीन आरोपी यांना अटक केलेले आहे याच्यामध्ये हा जो अमन जमादार आहे याच्यावर मानपाडा पोलीस स्टेशनला जबरी चोरीचे दोन गुन्हे दाखल आहेत आणि हा जो पूर्वी मुंबईला गुन्हा दाखल असणारे अमन शौकत व अमन अम अन्सारी याच्यावर देखील मुंबईला पूर्वीचे गुन्हे दाखल आहेत गुन्ह्याचा तपास व संपूर्ण माल रिकवर केला जवळजवळ वीस हजार साठ रुपयाचा माल रिकवर केलेला आहे रिमांड घेऊन पुढील तपास पी आय श्री गुंड व त्यांची टीम करत आहे